तर नमस्कार मंडळी, आपलं AJHAR FX या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण ट्रेडिंगबद्दल एक खूप महत्त्वाचा विषय घेणार आहोत. ट्रेडिंग म्हणजे झटपट आणि श्रीमंत होण्याचा मार्ग नाही. ट्रेडिंग केली, पैसा आला, खूप लखपती झालो असा हा विषय नसतो. ट्रेडिंग म्हणजे शिस्त, मानसिकता आणि योग्य निर्णय घेण्याची ताकद. याच्यामध्ये तुमची सायकोलॉजी जी असते ना, ती खूप महत्त्वाची. तरी आज मी तुम्हाला काही त्याच्यातले मुद्दे सांगणार आहे जे प्रत्येक यशस्वी ट्रेडरला इतरांपेक्षा वेगळं बनवतात. जर तुम्ही नव्यानेच आता ट्रेडिंग चालू केली असेल किंवा ट्रेडिंगमध्ये तुमचा लॉस झाला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे खूप तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. बाजार तुमच्या भावना ऐकत नाही, पहिला मुद्दा. विषय कसा आहे, सगळ्यात आधी लक्षात ठेवा, बाजाराला तुमचा राग, तुमची गरज, तुमचं दुःख हे काहीच महत्त्वाचं नाहीये. बाजार चालतं फक्त ते नियम, जोखीम नियंत्रण आणि सातत्य. तुम्ही रागात असाल, दुःखी असाल किंवा गरज असली की ट्रेडिंग कराल, बाजाराला त्याचा काही परिणाम होत नाही. यशस्वी ट्रेडर तोच आहे जो भावनेवर नियंत्रण ठेवून ट्रेड करत असतो, बरोबर की नाही? नाहीतर तुम्ही म्हणाल मला पैशाची गरज आहे आणि मला ट्रेडिंग करायची, हे असं होणार नाही. मग तुम्ही त्या भावनेच्या वेगात कोणते तरी वेगळे निर्णय घेतात आणि मग त्याच्यात तुमचा लॉस होतो, बरोबर आहे की नाही मित्रांनो? असं झालंय की नाही तुमच्यासोबत? झालं असेल तर नक्की कमेंट करा. तर बाजारात सातत्य टिकून राहणं ही खरी ताकद आहे. का आपण भांडवल घेऊन आलो आणि घेतला रिस्क मॅनेजमेंट शिवाय ट्रेड आणि केले अख्खे पैसे गुल, बसलो नंतर तोंड बघत, याला काय उपयोग आहे का? नाही. दुसरा मुद्दा काय आहे, लहान चुका मोठा तोटा निर्माण करतात. जर तुम्ही सतत लहान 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 चुका करत गेलात तर त्याचा खूप मोठा तोटा होतो. आपण मोठा नुकसान एका ट्रेडमध्ये करत नाही, ते पूर्वीच्या लहान लहान चुकांमधून जमा होत असतो. काही चुका पहा बरं तुम्ही. सुरक्षितता म्हणजे स्टॉप लॉस न ठेवणे, बरोबर आहे की नाही? स्टॉप लॉस ठेवते नाही, ट्रेड घेतात आणि मग खाली जायला लागला, खाली जायला लागला किंवा वर जायला लागला, तुम्ही म्हणता आता आपल्या दिशेने जाईन, आता आपल्या दिशेने जाईन, पण काय तसं होत नाही. शेवटी काय होतं, तुमचं सगळं भांडवल गायब. हरलेला पैसा परत मिळवण्याच्या दृष्टीने ट्रेड घेणे. आता तुम्ही काय करता परत, आता आपल्या ट्रेडमध्ये नुकसान झालंय, आता थांबा जरा, आता मी हा पैसा कव्हर करतो, बरोबर नाही? आणि मग तुम्ही त्याच्या कव्हर करायच्या नादामध्ये जिथं वाटेल तिथं दिसलं तिथं ट्रेड घेता, नुसतं ट्रेडचं बटन, नुसतं बायचं बटन, नुसतं सेलचं बटन, याला उपयोग नाही मित्रांनो. तिसरी महत्त्वाची गोष्ट, लालच करणे. आपण एकदा ट्रेड घेतला ना का त्याचा स्टॉप लॉस आणि टार्गेट हे फिक्स केलं पाहिजे.
टार्गेटला आलं का आपल्याला एक्झिट व्हायचंय, मग तो त्याच्या अजून वरती जाऊ नाही तर अजून वरती जाऊ, आपल्याला त्याचे काही घेणं देणं नाही. आपण आपल्या रिस्क मॅनेजमेंटवर एकतर आपलं स्टॉप लॉस आणि दुसरं म्हणजे टार्गेट, या दोनच गोष्टी फॉलो करायचा. चौथी गोष्ट काय आहे, चार्ट नीट न पाहता एंट्री घेणे. वर चाललाय वर चाललाय वर चाललाय, घे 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 घे, अरे काय याला काय ट्रेडिंग म्हणतात काय, याला गॅम्बलिंग म्हणतात, गॅम्बलिंग. पाचवा मुद्दा काय, घाईत निर्णय घेणे. घाईत म्हणजे आपण एंट्री लावून ठेवलेली आहे समजा 41.50ला, आता आपल्याला काय 41.59 वर दिसतोय ट्रेड, लगेच एंट्री घ्या. अरे येऊ दे ना आपल्या पट्ट्यामध्ये, आपल्या पट्ट्यामध्ये आला का आपण सोडायचं नाही, पण घाईत निर्णय घ्यायचा नाही. हे ज्या असतात ना याला लहान चुका, हाच एक दिवस खूप मोठा तोटा करत असतो. तिसरा महत्वाचा मुद्दा काय का लोक ट्रेडिंग सोडतात कारण मानसिक ताण सहन होत नाही. मानसिक ताण हा सगळ्यात बेकार ताण. बहुतांशी ट्रेडर 3-6 महिन्यातच बाजारातून बाहेर पडतात. येतात पैसे घेऊन, बघतात काय हालावाले श्रीमंत होते का नाही होते, याला आपल्याला ट्रेड जमतात का नाही जमतात. 3 महिने करतात, 6 महिने करतात आणि पैसे घालवतात आणि मार्केटमधून डायरेक्ट बाहेर होतात. याची कारण काय आहे माहिती का? लगेच पैसा मिळवण्याची इच्छा एक कारण. दुसरं कारण, पहिले नुकसान झाल्यावर आत्मविश्वास तुटतो. म्हणजे आलो ट्रेड घातला आणि नुकसान झालं का लगेच आत्मविश्वास तुटला का बाहेर पडला. तिसरी कारण काय, स्ट्रॅटर्जी सारखी बदलत राहणे. अरे एक स्ट्रॅटेजीवर काम करा ना तुम्ही, एक स्ट्रॅटेजी फॉलो करा, 6 महिने करा, 8 महिने करा, 10 महिने करा, 1 वर्ष करा. एक स्ट्रॅटेजीवर नाही पैसा म्हणला तर मग ठीक आहे ना, बरोबर नाही. चौथा मुद्दा काय, मानसिक थकवा. मानसिक थकवा असा येतो डेंजर का काय सांगायचं बाबा. आता कसं आहे, आम्ही या सगळ्या गोष्टीतून गेलेलो आहे म्हणून तुम्हाला सांगण्याचं काम चाललंय, बाकी काय नाही. आणि कोण होतो ट्रेडर यशस्वी? यशस्वी ट्रेडर कोण होतो ते पण लय महत्वाचं आहे मित्रांनो. यशस्वी ट्रेडर कोण होतो? एकच धोरण पाळतो, म्हणजे एकच स्ट्रॅटर्जी वारंवार फॉलो. ठीक आहे, स्टॉप लॉस टार्गेट आहे ना मी, परत आला स्टॉप लॉस टार्गेट आहे ना मी. एक वेळा मी म्हणतो रिस्क रेशिओ चांगला ठेवला ना का तुम्हाला 10 पैकी 5-6 ट्रेड जरी निगेटिव्ह गेले ना तरी तुम्ही प्रॉफिटमध्ये असता. का? तो एक स्ट्रॅटर्जी फॉलो करतो, रिस्क रेशिओ फॉलो करतो, त्यावर तो अभ्यास करतो, सुधारणा करतो आणि मनाने शांत नियम पाळून ट्रेड करतो. तो खरा यशस्वी ट्रेडर होतो बघा भावांनो. चौथा महत्वाचा मुद्दा घेतो त्याच्यामध्ये अजून एक, ट्रेडिंगची खरी कला प्रतीक्षा आहे. प्रतीक्षा, प्रतीक्षा म्हणजे पोरगी नाही बरं का, नाही तर तुम्ही म्हणता प्रतीक्षा प्रतीक्षा म्हणलाय 2 वेळा, तर प्रतीक्षा म्हणजे काय, तुमचं संयम, पेशन्स नाही का. बाजारात जिंकणारा तोच ट्रेडर असतो जो ना योग्य वेळ येईपर्यंत वाट बघतो. नाही आला ना आपल्या एंट्रीला, नाही आला ठीक आहे, वाट बघू ना आपण, प्रतीक्षा करू. काय होईल याच्या व्यतिरिक्त ट्रेड भेटणार नाही, पण आपल्या पट्ट्यामध्ये आला आणि मग आपला ट्रेड घातला तर तो कायम यशस्वी होतो. बघा बरं तुम्ही.
तुम्हाला तर अनुभव असेलच. सर्वात चांगली संधी थोडीच येते, परंतु ती आल्यावर निर्णय घेणे आवश्यक असतो. मग तेव्हा तुम्ही म्हणता की आयला आता आलाय, आता मी आधीच लॉस करून बसलोय आणि आत्ताशी खाली आलाय, आता घेऊ का नको घेऊ, असा विचार तुमच्या मनामध्ये येईल. तसं नाही करायचं मित्रांनो. आपल्या एंट्रीला आला ना का आपण ट्रेड घ्यायचा. इतर वेळी सारखं buy sell buy sell buy sell करायचं नाही. हे काय गॅम्बलिंग नाही करत आहे आपण, ट्रेडिंग करतोय, ट्रेडिंग, बरोबर नाही? वाट पाहत बसायचं. यशासाठी आपण वाट बघतो की नाही? हा, मग ही समजायचं आपल्या यशासाठी ही वाट बघणे. प्रतीक्षेमुळे नफा मिळतो, घाई केल्याने तोटा होतो, हे कायम लक्षात ठेवा, बरोबर आहे. पाचवा मुद्दा काय त्याच्यामध्ये, मानसिकता बदलली की ट्रेडिंग बदलते. मानसिकता लय महत्वाची बरं का. तुमची मानसिकता तुमच्या आयुष्याला घडवत असते. ट्रेडिंगमध्ये यशस्वी होण्यासाठी आपली मानसिकता बदलणे हे लय महत्वाचं आहे. यशस्वी व्यापाऱ्याची मानसिकता कशी असावी का तो बाजाराला आपला मित्र समजतो, बरोबर नाही? जोखीम नियंत्रणात ठेवतो, बरोबर नाही? नुकसान शिकण्याची संधी मानतो. म्हणजे एक नुकसान झालं ना, आपण त्याच्यातून काय घेतलं आता लिहून ठेवायचं, आपल्याला कशामुळे नुकसान झालं, ते नुकसान आपण पुढच्या वेळेस टाळायचं, म्हणजे ती चूक आहे ना आपण टाळायची ती, बरोबर नाही? जिंकताना संयम ठेवतो, जिंकताना काय संयम ठेवायचा. नाही अरे लय प्रॉफिट झालं रे, आता काय करायचं, अरे याला काय उपयोग नाही, कायम संयम ठेवायचा. हारताना काय करायचं, राग किंवा भीती न दाखवतो. हारताना ना म्हणजे एखादा स्टॉप लॉस गेला ठीक आहे, रिस्पेक्ट करा ना, स्टॉप लॉसला रिस्पेक्ट द्या कधी पण. आणि कायम एक महत्वाचं का नियम, जे तुमचे ट्रेडिंगचे नियम आहे ना, ट्रेडिंग करायला बसताना तुम्ही ते समोर लावून ठेवायचे, बा आपल्याला हे नियम पाळायचेच आहे. नियम पाळले नाही का वाटोळं होणार, 100% सांगतो वाटोळं होणार. नियमात ट्रेडिंग केली तर तोच खरा ट्रेडर, बाकी काही उपयोग नाही. आता त्यातला सहावा मुख्य मुद्दा काय, स्वतःवर नियंत्रण ठेवणे ही सर्वात मोठी ताकद आहे दादांनो. स्वतःवर नियंत्रण पाहिजे. <coughs> बाजारावर आपला नियंत्रण फार कमी असतो, बरोबर नाही? पण स्वतःच्या मनावर नियंत्रण असतो की नाही, बरोबर, आपण नफा होतो. मग स्वतःवर नियंत्रण ठेवलं, आपल्या स्ट्रॅटर्जीला आला, एंट्रीला आला, एंट्री घेतली, ठीक आहे, टार्गेटपर्यंत गेला, नाही तर स्टॉप लॉसपर्यंत गेला, स्वतःचं नियंत्रण ना. त्याच्यावर आपण रिस्क किती ठेवलं, किती लॉटनी घेतली साईज, आपण एकूण कॅपिटलच्या किती रिस्क रेशो म्हणजे किती आपण भांडवल त्याच्यातून यूज केले का अक्कच लावले, असं पण नाही. हे सगळं सिस्टमॅटिकली एक प्लॅन तयार करायचं आपल्याला पुढं भविष्यामध्ये. मी तुम्हाला सांगतो सगळं काही नियोजन, तर हळूहळू आपली चालू होते जरा, सबस्क्राईब बिस्क्राईब वाढू द्या जरा मस्तपैकी. आपण एक जर्नी स्टार्ट करू मस्तपैकी छानपैकी. टेन्शन घेऊ नका तुम्ही, आपण सगळे श्रीमंत व्हायला, त्याला काय ट्रेड करायलाच आपल्याला श्रीमंत व्हायचंय, बरोबर नाही?
कसे स्वतःवर नियंत्रण ठेवावे, स्वतःवर नियंत्रण कसं ठेवायचं त्यासाठी काय करायचं, ट्रेड करण्यापूर्वी योजना तयार करा. योजना कशी तयार करायची, योजना अशी तयार करायची की हा आता कोणतं मार्केट आहे, अप मूव्ह आहे म्हणजे ट्रेंड अप आहे. ट्रेंड अपमध्ये आपण काय करणार, बायचे ट्रेड बघणार ना का सेलचे ट्रेड बघणार, बरोबर नाही. पहिले ट्रेंड बघा, ट्रेंड कोणता आहे, त्याच्यानंतर एंट्री कुठे येणार आपली, स्टॉप लॉस कुठे येणार, किती लॉटने आपण ट्रेड करणार, योग्य एंट्री एक्झिट ठेवायची, अनावश्यक ट्रेड टाळायचे. दिवसातून सारखे बटन आहे ते पहिले मानसिकता बदला बरं तुमची, buy sell buy sell buy sell buy sell, काय यायला ते सारखं घेतात विकतात घेतात विकतात घेतात विकतात. अरे दोनच ट्रेड करायचे, मी तुम्हाला माझंच दाखवेल, मी दिवसातून एक किंवा दोन ट्रेड करतो बुवा. आधी माझ्याकडून पण व्हायचं तसंच, ए सारखं buy sell buy sell buy sell buy sell, अरे काय धंदे होते आईला मरते म्हटलं, झालं ते गेलं, गंगेला मिळालं. त्याच्यानंतर काय होतं, हारल्यानंतर रिव्हेंज ट्रेड घेऊ नका. एक ट्रेड घातला ना का त्याला दुसरा ट्रेड आपल्या ह्याला आला ना, कशाला एंट्रीला आला ना तरच घ्यायचा, नाहीतर लगेच हा घ्यायला का लगेच दुसरा बटन, परत तिसरं बटन, अरे असं नको बरं का. सिस्टमॅटिक नाही का चाला, सगळं व्यवस्थित होईल. लालच कमी ठेवू आपण, जोखीम मर्यादित ठेवू, कारण का नाही यशस्वी ट्रेड होईल, बरोबर नाही. ट्रेडर काय यशस्वी होणार नाही, सिस्टमॅटिक जाऊ आपण. तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त सांगतो तेवढं फॉलो करा माझ्यासाठी जरा, आणि सबस्क्राईब बिस्क्राईब वाढवा जरा मराठी माणसासाठी. इथंच चाललंय आपलं, आता सगळे हिंदीवाले आलेत, काय सांगतात काय नाही, पैसे कमवायचे धंदे ठेवले फक्त त्यांनी, मार्गदर्शन तर सल्ला कुठंच नाही. ठीक आहे, आता सातवा मुद्दा होता त्याच्यातला आपला, ट्रेडिंग शिकायला वेळ द्या. जर्नी आहे मित्रांनो, ही कशी असते माहिती आहे का तुम्हाला. समजा डॉक्टर व्हायचे, वकील व्हायचे, मग तुम्ही दहावीपर्यंत जाणार, दहावीच्या नंतर पुढं सायन्सला जाणार, कॉमर्सला जाणार, कोण आर्टला जाणार, आर्टमधून कोणाला पोलीस व्हायचे, सायन्समधून कोणाला डॉक्टर व्हायचे, इंजिनियर व्हायचे, कॉमर्समधून कोणाला बँकिंगच्या क्षेत्रात जायचे. तर या शिकण्यासाठी तुम्ही पुढचे एक 4-5 वर्ष, 5-6 वर्ष देता की नाही, बरोबर नाही का? झाले ग्रॅज्युएशन का झाले का तुम्ही लगेच म्हणजे मग डॉक्टर झाले, काय झाले, इंजिनियर झाले, नाही ना. त्याला प्रत्येक गोष्टीला आपण तिथं पण टाइम देतो की नाही, इथं पण आपल्याला टाइम द्यावा लागेल. रात्रंदिवस एक करायला लागेल. रात्रंदिवस एक म्हणजे असंच नाही गारदार सोडायचं आणि बसायचं फक्त स्क्रीन समोर, असा विषय नाही. काय करायचं, टाइम म्हणजे थोडासा चार्टला वेळ द्या, प्राइस ॲक्शन समजून घ्या, शिकण्याला वेळ द्या, शिकण्यावर भर ठेवा. सुरुवातीला पेपर ट्रेड करा ना, भांडवल नसेल तर ठीक आहे ना, पेपर ट्रेड करू. पेपर ट्रेडनी अरे ॲक्युरसी कळेल तुम्हाला, तुम्ही तुमचे $100 घेऊन आले तरी तुम्ही प्रॉफिटमध्ये असणार का, फक्त ते शिकण्याला तुम्ही वेळ दिल्यानंतर ना तुमचे 6 महिने, 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, जेव्हापर्यंत तुम्ही शिकत नाही ना तोपर्यंत तुम्हाला वेळ द्यावा लागेल दादांनो. असं आले आज आले आणि उद्या लगेच तुम्हाला श्रीमंत व्हायचे असं हे ट्रेडिंगमध्ये चालणार नाही बाबा.
आजच्या या व्हिडिओतून आता जाऊ द्या, खूप बडबड केली पहिल्यांदाच, अजून तर खूप बडबड करायची आहे पुढं. आजच्या व्हिडिओतून तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवा, भावना बाजूला ठेवा, नियम पाळा, संयम ठेवा. जर तुम्ही मनात ठेवले तर तुमची ट्रेडिंग निश्चित बदलेल. मन जिंकलात की बाजार तुमचा आहे, बरोबर? तर चला मित्रांनो, आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपलं चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. काय होईल, आपले अजून सबस्क्राईब वाढले, अजून आपल्याला जास्त जणांपर्यंत पोहोचता येईल आणि मला पण थोडंसं मोटिवेट भेटेल का बाबा चला आपली माणसं बघतात ते, आता यांच्यासाठी जरा व्हिडिओ बनवू वगैरे, नाही का? ठीक आहे, चलो बाय.